You get to hear me now.
Hello everyone, me Aishwarya Anil, म्हणजेच तुमच्या सर्वांची लाडकी आवडी. तर तुमचं स्वागत आहे माझ्या ऑफिशियल यूट्यूब चॅनलवर. तर मी आज आली आहे नाशिकमध्ये. आता तुम्ही बोलाल, काल पुण्यात होती, आज नाशिकमध्ये काय करते? तर नाशिकमध्ये खूप छान असं एक मला काम आलं, खूप चांगल्या प्रोडक्शनचं काम आलं. त्याच्यामुळे मला रात्रीच निघावं लागलं. तर काहीतरी 10 वाजता मी निघालेले आणि पहाटे 3 वाजता मी नाशिकमध्ये पोचले. छान वाटतं मला नाशिकमध्ये. मी सेकंड टाईम, थर्ड टाईम आले I think. छान आहे नाशिककर. सो हॅलो नाशिककर, मी आले तुमच्या नाशिकमध्ये. आणि आज आहे रिहर्सल डे सॉन्गचा. हे सॉन्ग कोणाचं आहे, कोणत्या प्रोडक्शनचं आहे, तुम्हाला शेवटपर्यंत ब्लॉगमध्ये सगळं काही कळून जाईल. आणि मेन म्हणजे ते गायलं आहे कोणी हे पण तुम्हाला या ब्लॉगमध्ये कळेल आणि पार्टनर कोण असेल मला हे तुम्हाला कळेल. सो असंच माझ्या ब्लॉगमध्ये शेवटपर्यंत कंटिन्यू राहा, खूप सारा एन्जॉय होणार आहे. आज रिहर्सल डे आहे, उद्या परवा I think shoot असेल. सो let's see काय होतं आहे, आपण बघूया. तुम्ही शेवटपर्यंत राहा, खूप प्रेम द्या. चलो फिर, आता आम्ही निघतोय बाहेर. भूक लागली खूप आणि नाश्ता करायचा आहे आणि त्याच्यानंतर आम्हाला रिहर्सलला जायचं आहे. सो मिलते है, तुम्ही असंच सोबत राहा. Thank you.
करते, तोंड वगैरे व्यवस्थित ठेव जरा.
काय संध्याताई, संध्याताई आणि प्रणिकेत दादा. हा मधला माणूस आहे का ओळखीचा? आपण यांना पाहिलं का? अगं बाई, हा आहे माझा सॉन्गचा पार्टनर अन्या, अनिकेत उर्फ कार्टून अन्या ना.
काल प्रणिकेतला म्हटलं, अरे त्याला कार्टून आणा, कार्टून आणा, त्याला म्हणायचं काय उद्या? आणि अगं अनिकेत म्हणायचं, नाही तर आणा म्हणायचं, जे काय तुला वाटेल.
हा, तुला पण घे नीट, तुला पण नीट दिसलं.
दिसले पाहिजे ना मी. अनिकेत.
अवघड आहे.
हा?
जरा अवघड आहे स्टेप, मी शिकालो. Process, working process.
चांगला डान्स करशील असं माझी इच्छा आहे, चांगला डान्स.
Best of luck.
हा, अगं बाई.
शिकवतो मी चांगल्या स्टेप.
बीट बज रही है ना तेव्हा लिरिक्स लिखो ना आप यार नेक्स्ट टाइम से.
कडक वाली
हाँ.
अरे, इसके पहले तुम्ही मराठी सीखो ना यार.
देखो, मराठी आती है मेरे को, बहुत टिटरी है यार, मेरे को थोड़ा सा डर लगता है.
घाबरायचं नाही.
दादा एक नंबर ट्रान्सलेट करून सांगतो. कडक उन्हात.
आता एवढे गाणे करतो, ह्याला किती मराठी यायला पाहिजे?
बराबर.
बरोबर आहे ना?
बोलतो ना मग अर्चित भाई, बोलता मराठी.
बोलता येते.
बोलता येते, बोलता येते.
और ये चेक करो है ना, 5, 6, 7, गो. 1 2 1 2 3 4, एक जगह ट्रैवल.
खरंच मी किती गाणे केलेली टिकटॉकला तुमचे? डीजेचे गाण्यांचा ट्रेंड चांगला होता.
टिकटॉकच्या आधी पण डीजे प्रणिकेत इथंच होता की ग.
हा, माहिती आहे मला.
आपलं पण चाललं होतं ते.
नॉर्मल.
आता ते मी इकडे घेऊन आलो, बरोबर? इकडे इकडे घेऊन आलो. हा, तू बसायच खाली.
हे बघा, इकडे आमची टीम आहे सगळी डान्सर्स. सॅम दादा आहे हा, अर्चित दादा आहे. अर्चित भाई, अन्या कुठे गेला? अन्या, अन्या, शायनिंग करू नको, नीट राहा. शायनिंग करू नको, नीट राहा म्हणलं. अरे दादाला स्टॅच्यू कोणी दिलंय?
हे बघा, हे माकड.
और क्या चाहिए? ट्यूब में आप टमाटर हो जाओगे. इधर देखो, आप में भाऊला, भाऊ आजारी पडलाय.
हे बघ, सेटवर इज्जत द्यायची, नंतर मग खाना खाणे को पीने कोण आहे, चल गिळायला जायचंय.
त्याला मराठीतच बोलायचं, त्याशिवाय त्याला समजणार नाही. हे बघा, आम्ही शूटला आलोय आणि तिथं लोकांच्या गाड्या काढायला कामाला लागलोय. अनिकेत, किती रुपये गाड्या ओढायचे?
10 रुपये पार्किंग, 10 रुपये पार्किंग.
आणि गाड्या ओढायचे किती रुपये?
5 रुपये.
तू कामाला लागला?
स्टँड लावून देणार 15 रुपये. तुम्ही लावायचं असलं 10 रुपये.
कोल्हापूरवाले लक्षात ठेवा, पोरग नाशिकमध्ये कामाला लागलंय, त्याच्यामुळे त्याची वाट बघू नका. तो काय येणार नाही, तो काय रिटर्न येणार नाहीये.